आपल्या महाराष्ट्रात दरवर्षी आळंदीमधून माऊलींची पालखी निघते तर देहूमधून जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी निघते आणि या पालखी सोहळ्यात असंख्य भाविक पायी चालत पंढरपूरला जातात. या वर्षीचा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा 340वा पालखी सोहळा केवळ एक महिन्यावर आला आहे. त्यामुळे देहू नगरीत पालखी सोहळ्याची मोठी जय्यत तयारी चालू आहे. विशेष म्हणजे यावर्षी देहू संस्थानकडून एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. यंदाच्या वर्षी संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथाला ओढण्यासाठी स्वतःची म्हणजे देहू संस्थानच्या मालकीची बैलजोडी देहू संस्थान खरेदी करणार आहे. दरवर्षी तुकाराम महाराजांच्या पादुका पंढरपूरला जाण्यासाठी पालखी रथात विराजमान होतात आणि हा रथ ओढण्यासाठी पुणे जिल्ह्यातून वेगवेगळ्या बैलजोड्यांना पालखी रथ ओढण्याचा मान दिला जात असतो. मात्र आता तसं न होता यंदाच्या वर्षी बैलजोडी खरेदी करण्याचा निर्णय देहू संस्थांकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे तुकाराम महाराजांच्या पालखी रथाला संस्थांनी स्वतः खरेदी केलेली बैलजोडी असणार आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. बैलजोडीच्या विषयावर बोलताना देहूचे नितीन महाराज मोरे यांनी सांगितलं की या वर्षीपासून देहू संस्थानने बाहेरून बैलजोडी न मागवता थेट संस्थांच्या मालकीची बैलजोडी खरेदी करून ती रथाला जुंपण्याचा एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या वर्षीपासून बैलजोडीसाठी संस्थांकडून अर्ज मागविण्यात येणार नसून थेट पालखी सोहळ्याला देहू संस्थांच्या मालकीच्या बैलजोडी तुकोबांचा पालखी रथ ओढणार आहेत आणि जर हा प्रयत्न यशस्वी झाला तर तो पुढे नेण्याचा देखील देहू संस्थांचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आषाढी वारीवेळी असंख्य वारकरी ज्ञानबा तुकाराम जयघोष करत हजारो मैल पायी प्रवास करत पंढरपूरला जातात. या दरम्यान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या पालख्या ह्या निघत असतात, निघतात तेव्हा विठुरायाच्या भेटीसाठी तुकाराम महाराजांची पालखीसुद्धा निघत असते आणि दरवर्षी मोठ्या उत्साहात निघते. या पालखीकरिता दरवर्षी बाहेरून बैलजोडी मागवण्याची परंपरा आहे. परंतु आता देहू संस्थांतर्फे घेण्यात आलेल्या नवीन निर्णयामुळे गेल्या अनेक वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेली ही बैलजोडी मागवण्याची परंपरा खंडित झालेली आहे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा काही दिवसांवर आलेला आहे, म्हणजे अवघे काही दिवसच त्याला राहिलेले असतात आणि त्यात देहू संस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.